आपल्याला जेवढं संत वाङ्मयाचं वैभव आहे मराठी भाषेमध्ये तेवढं कुठंच नाही, जगात कुठे नाही. एकनाथ महाराज म्हणतात तसं ठाक ठोक माझी प्राप्ती असं त्यांनी म्हटलं. ते कसं आहे तर रोखठोक आहे, कुठेही त्यांनी आपला अंदाज मांडलेला नाही, ते अनुभवच बोललेले आहेत फक्त, अंदाज मांडत नाही, ते हायपोथिसिस मांडत नाहीत, ते प्रॅक्टिकलच सांगतात सगळं जे काय आहे ते प्रॅक्टिकल.
हम्म.
हे बघ, दोन अधिक दोन म्हणजे चारच होतात त्यांच्याकडे, पाच तीन सात वगैरे होत नाहीत. हा, त्यामुळे ते इतका स्वतःचा अनुभव बोलतात, तो इतका गोड करून बोललेले आहेत ते की ज्याचं नाव ते म्हणजे Dnyaneshwar महाराजां, म्हणजे मी उदाहरण देतो त्यांचं की Mauli हे किती हे करतात. साधं केसाचं गुंतवळ बायकांनी विंचून विंचू, पूर्वीच्या काळातल्या ज्यांना भरपूर केस होते अशा बायकांनी विंचरून टाकलेलं केसाचं जे गुंतवळ आहे ते किती त्या जे ती बाई पण दोन बोटांनी धरून फेकून देते, त्या केसाच्या गुंतवळीची Dnyaneshwar महाराज परब्रह्माच्या क्रियेसाठी उपमा देऊ शकतात.
हां. आहा.
ते म्हणतात केशाचा गुंडाळा वरी ठेविली स्फटिक शिळा, त्या स्फटिकात खाली जे असेल ते त्या स्फटिकात दिसतं, प्रिझम आहे ना तो, तर त्याच्यावर समजा केसाच्या गुंडाळ्यावर जर स्फटिकाची शिळा ठेवली तर ते तुकडे आहेत असं वाटायला लागतं त्या केसांमुळे, कारण ते केस त्याच्यामध्ये दिसायला लागतात आपल्याला. तसं परब्रह्म विश्वरूपाने नटलं की तुकडे झाले असं वाटतं, पण तो केसाचा गुंडाळा जर बाजूला काढला तर आहे तसा स्फटिक जसाच्या तसाच असतो, त्याचे तुकडे नसतात.
आहा हा. वा.
तो अनुभव तिथे येतो परब्रह्माचा. परब्रह्म मुळातच अफूट आहे हे सांगायला Dnyaneshwar महाराजांनी ते केसाच्या गुंतवळाची उपमा दिली. हे किती असं म्हणजे सहज आहे सांगा, हा पण किती सुंदर आहे ते.
डेली लाईफची उदाहरण आहे.
म्हणजे ज्याला तुम्ही त्याज्य ठरवता ते सुद्धा ते परब्रह्माच्या उपमेला उपयोगी आणू शकतात, इतकं गोड सांगितलंय त्यांनी.
क्या बात है.
मग ते आपण का नाही समजून घ्यायचं? तर ते समजून घेतलं ना तर इकडे कुठेही तुम्हाला अडचणच येणार नाही, ना व्यवहारातील ना परमार्थातील.